नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज अक्षय तृतीयेला सोने खरेदी करता येत नसेल तर खरेदी करा सोन्याहून अधिक मौल्यवान ही एक वस्तू.
मित्रांनो, अक्षय तृतीया दर महिन्याला येते हो, मग याच तृतीयेचे इतके महत्त्व का बरं? अक्षय या शब्दाचा अर्थ काय? असे अनेक प्रकारचे प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात येतात. म्हणून किमान या लेखातून अक्षय तृतीयेची थोडीफार तरी माहिती आपणास होईल म्हणून हा लेख आपणासमोर सादर करते. वैशाख शुक्ल तृतीयेच्या अक्षय तृतीया म्हणतात. मुळात अक्षय या शब्दाचा अर्थच मुळी अक्षय, क्षय न पावणारे म्हणजेच नाश न पावणारे असा होतो. या तिथीला साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानले जाते. या तिथीला नरनारायण, परशुराम आणि हयग्रीव यांचा जन्म झाला आहे, म्हणून या दिवशी त्यांचा जन्मोत्सव करतात. तसेच या दिवसापासून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला आहे. काहींच्या मते हा कृतयुगाचा व काहींच्या मते त्रेतायुगाचा प्रारंभ दिन आहे. यासाठी ही पर्वणी मध्यान्ह व्यापिनी धरतात. परंतु श्री परशुरामाचा अवतार प्रदोषकाळी झाला होता, म्हणून जर द्वितीय दिवशीच मध्यान्हापूर्वी तृतीया लागत असेल तर त्या दिवशी अक्षय तृतीया. तर मित्रांनो, हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वोत्तम आणि अवर्णनीय शुभ काळ मानला जातो. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. या दिवशी कोणतेही शुभ कार्य न पाहता करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न, घरकाम, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी कोणत्याही मानसिक कार्याची सुरुवात करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी शुभ कार्य करण्याव्यतिरिक्त सोने चांदीची खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने वर्षभर सुख समृद्धी मिळते असे मानले जाते. पण जर सोने खरेदी करणे तुमच्या बजेटच्या बाहेर असेल तर तुम्ही इतर काही गोष्टी देखील खरेदी करू शकता. धर्मग्रंथ यानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोन्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही इतरही काही वस्तू खरेदी करू शकता. यामुळे माता लक्ष्मीसह धनाचे देवता कुबेर यांची कृपा तुमच्यावर राहते. तर मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अक्षय तृतीया केव्हा आहे आणि जर तुम्ही या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करू शकत नसाल तर लक्ष्मी आणि कुबेरजींची कृपा तुमच्यावर राहण्यासाठी तुम्ही कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात. आपण प्रथम जाणून घेऊया अक्षय तृतीया कधी आहे आणि त्याचे शुभ मुहूर्त कोणते आहे. अक्षय तृतीया शुक्रवार दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी वाजता सुरू होईल.
आणि अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त दहा मे रोजी सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटं ते दुपारी बारा वाजे बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केलेले प्रत्येक कार्य सफल होते असे मानले जाते. आता जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. तर अक्षय तृतीया देवलकर तृतीया धार्मिक गोष्टी अतिशय विशेष मानले जाते. त्याला युगादित्य असेही मानले जाते. या दिवशी परशुराम भगवान विष्णूचा जन्म अवतार असल्याने मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला अक्षयपत्र दिले, ज्यामध्ये अन्न कधीच संपत नाही आणि या पात्रातून युधिष्ठिर गरजू लोकांना अन्न पुरवते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म करण्याचेही विशेष महत्त्व मानले जाते. अक्षय त्रेतायुगाची सुरुवात ही तृतीयेच्या दिवशी दिवसापासून झाली. या शुभ दिवशी गंगा ही पृथ्वीवर अवतरली. अनेक वैशिष्ट्यामुळे अक्षय तृतीयाचा दिवस हा दिवस वर्षातील सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो. आता जाणून घेऊया अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. तर मित्रांनो, त्यात पहिली वस्तू आहे रुई. रुई म्हणजे कापूस. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी रुई खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती आणि संपत्तीमध्ये चांगली वाढ होते. दुसरा क्रमांक आहे श्रीयंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला सोने सोने खरेदी करता येत नसेल तर या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. घरात श्रीयंत्र आणण्यासाठी अक्षय तृतीया हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. हे खूप शुभ आहे. या दिवशी विधीनुसार श्रीयंत्राची प्रतिष्ठापना करावी. क्रमांक तीन, या दिवशी सेंधा मीठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी सेंधा मीठ खरेदी करणे शुभ मानले जाते. सेंधा मिठाचा संबंध भौतिक सुखाचा स्वामी शुक्राशी आहे. सेंधा नमक हा प्रकार चंद्र हा माता आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार ग्रह मानला जातो. या दिवशी हे मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, पण या दिवशी चुकूनही या मिठाचे सेवन करू नये. क्रमांक चार, दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करू शकता. दक्षिणेकडील शंख देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की ते घरात ठेवल्याने नेहमी सुख समृद्धी येते. पाचवा नंबर आहे मातीचे भांडे खरेदी करणे. तर मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्या इतकेच मानले जाते.
जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करता येत नसेल तर या दिवशी तुम्ही मातीची भांडी जसे की घागरी, दिवा इत्यादी वस्तू खरेदी करू शकता. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि तुमच्या कुटुंबातील सदस्याचीही प्रगती होते. तर मित्रांनो, आपला पुढचा क्रमांक आहे सहा, ज्वारी किंवा पिवळी मोहरी. मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी जव किंवा पिव पिवळी मोहरी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या शुभ दिवशी ज्वारी किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे हे सोने चांदी खरेदी करण्यासारखे मानले जाते. अक्षय तृतीयेला घरी ज्वारी किंवा पिवळी मोहरी आणल्याने लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतो. पुढचा क्रमांक आहे सात, भांडे किंवा कवडी. या दिवशी भांडे किंवा कवडी किंवा शंख खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही तांब्याची किंवा पितळाची भांडी खरेदी करून घरी आणू शकता. असे केल्याने संपत्ती वाढते. कवडी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि या कवडी खरेदी करून देवी लक्ष्मीच्या चरणी ठेवल्याने पैशाची संबंधित समस्या कधीच उद्भवत नाही. पुढचा क्रमांक आहे आठ, खूप तूप खरेदी करा. हिंदू धर्मात तूप अत्यंत पवित्र मानले जाते, कारण ते केवळ वाईटच नाही तर अनेक रोगांना देखील दूर करते. असे आरोग्याशी संबंधित समस्या आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. पूजा, हवन इत्यादीमध्येही तुपाचा वापर केला जातो आणि घरात तुपाचा दिवा लावल्याने सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि घरामध्ये सौभाग्य येते. या दिवशी तूप खरेदी केल्यास तुमच्या जीवनात सदैव सुख समृद्धी राहते आणि या सर्व दुष्कृत्याचा नाश होतो. पुढचा क्रमांक आहे नऊ, एकच नारळ. अक्षय तृतीयेला एक नारळ खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते आणि ते अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात एकमुखी नारळ हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. मित्रांनो, आपला दहावा क्रमांक आहे लक्ष्मी मातेचे चरण पादुका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीचे चरण घरी आणून तिची रोज पूजा केल्याने खूप शुभ मानले जाते व खूप लाभ होतो. पुढचा क्रमांक आहे अकरा, धान्य खरेदी करणे. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी धान्य खरेदी केल्यास तुमच्या आयुष्यात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. वास्तविक अक्षय म्हणजे ज्याच्या कधीही क्षय होत नाही. जर तुम्ही या दिवशी शगुन म्हणून धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. मित्रांनो, बारावा क्रमांक तुळस. सनातन परंपरेत तुळशीला विष्णुप्रिया म्हटले आहे. ज्या घरात तुळशीचे रोप राहतं तिथं असं मानलं जातं की त्याच्या घरात सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि त्याला लक्ष्मी आणि नारायण दोघांचीही कृपा प्राप्त होते. अशा स्थितीत सुख आणि सौभाग्य मिळवण्यासाठी या अक्षय तृतीयेला घरात तुळशीचे रोप लावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही शमीचे रोप देखील आणून ते तुमच्या घरात लावू शकता.
मित्रांनो, पुढचा क्रमांक आहे कासवाची मूर्ती. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पारा किंवा क्रिस्टल कासवही घरी आणू शकता. एवढे करून घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्ही ते उत्तर पूर्व कोपऱ्यात स्थापित करू शकता. पुढे आहे कडधान्य. जर तुम्ही मुख्यतः डाळ खरेदी करत असाल तो दिवस तुमच्यासाठी खूप शुभ मानला जातो. या दिवशी डाळीसोबत तांदूळ खरेदी करणे देखील शुभ मानले जाते, कारण यामुळे तुमच्या जीवनात सौभाग्य येते. तांदूळ खूप शुभ आहे जसे ज्योतिषशास्त्रात मानले जाते. ते सर्व नकारात्मक शक्तीचा नाश करण्यास मदत करते. या कारणास्तव याचा उपयोग पूजेतही केला जातो. मित्रांनो, पुढे नवीन घर. जर तुम्ही खूप दिवसांपासून नवीन घर घेण्याचा विचार करत असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नवीन घर खरेदी करू शकता. आपण या दिवशी कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी केल्यास ती कायमची वाढेल आणि नशीब आप आणेल. ही तिथी कुटुंबात समृद्धी आणते, म्हणून या दिवशी नवीन घर घरी प्रवेश करणे देखील शुभ आहे. नवीन घर खरेदी केल्यानंतर किंवा घरात प्रवेश केल्यानंतर सत्यनारायणाची कथा अवश्य पाठ करावी. घराव्यतिरिक्त तुम्ही जमीनही खरेदी करू शकता. तर मित्रांनो, पुढचा क्रमांक आहे सोळा, वाहने. सोने किंवा घर खरेदी करण्या करण्याव्यतिरिक्त तुम्ही हे देखील खरेदी करू शकता. एखाद्या शुभ तारखेला तुम्ही स्वतःसाठी नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. वाहन खरेदी करताना शुभ मुहूर्त, शुभ तिथी, शुभ नक्षत्र, आरोही इत्यादींचा विचार केला जातो. परंतु अक्षय तृतीया आधीच अज्ञात असल्याने या दिवशी वाहन खरेदी करता येते. वाहन खरेदी केल्यानंतर विधीनुसार त्यांची पूजा करावी. पुढचा क्रमांक सतरा, सोनं खरेदी करणं. अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते, पण सोन्याचे भाव खूप वाढत आहे. किमतीमुळे या दिवशी सोने खरेदी करणे प्रत्येकासाठी जवळजवळ अशक्य आहे. जर तुम्ही सोने खरेदी करू शकलात तर तुम्हाला मोठे पुण्य मिळते आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येते. माता लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा आशीर्वाद तुम्हाला सदैव मिळतो. क्रमांक अठरा, चांदी. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर किमान एक चांदीचे नाणे घ्या. हे तुमच्या बजेटमध्ये राहील. तसेच चांदीचे नाणे आणल्याने घरामध्ये लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, कारण ते सोन्याप्रमाणे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर मित्रांनो, या दिवशी केलेल्या दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी खालीलप्रमाणे वस्तू दान केल्यास पुण्य संचय वाढतो. एक, या दिवशी मातीचे माठ किंवा रांजणगोर गरिबांना दान करावेत. अक्षय तृतीया या दिवसापासून नवीन माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात करतात, त्याने आरोग्य उत्तम राहते. दोन, या दिवशी आंबे गोरगरिबांना दान करावेत. मुख्य म्हणजे आंबे खाण्यास सुरुवातच अक्षय तृतीया या दिवसापासून करतात, त्याने आरोग्य उत्तम राहते.
तीन, या दिवशी मिठाई किंवा गोड पदार्थ या दिवशी गोरगरिबांना दान करावेत. चार, या दिवशी वस्त्रे किंवा कापड गोरगरिबांना या दिवशी दान करावेत. पाच, या दिवशी विविध प्रकारांची झाडांची रोपे खरेदी करून त्यांची आपल्या अंगणात किंवा एखाद्या मंदिराभोवती किंवा डोंगर माथ्यावर लागवड करावी व पुढे पूर्ण वर्षभर त्याची निगा राखावी. सहा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी आपण आपल्या आवडत्या देवतेचे नामस्मरण किंवा मंत्रपठण करावे. या दिवशी केलेल्या मंत्रपठणाचे किंवा नामस्मरणाचे पुण्य अखंड टिकून राहते. मग चला तर या दिवशी आपण मंत्रपठणास किंवा नामस्मरणास सुरुवात करूयात. खालीलपैकी कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता. एक, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दोन, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या दिवशी वरील मंत्र म्हटल्यास आपल्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहते व तिचा निवास कायम आपल्या घरात राहतो. कृपया या दिवशी कोणत्याही प्रकारचे कर्ज काढू नये, कारण ते देखील अक्षय टिकून राहते. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. धन्यवाद.